नमस्कार मित्रांनो, sangola_bazar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जावेद भाईंनी दिलेल्या गायी पाहण्यासाठी आलो आहे. तर त्यांनी जवळजवळ 10 गायी एका शेतकरी शरद रोंगे की जे खर्डीमध्ये राहतात त्यांना 9 ते 10 गायी दिलेल्या आहेत. त्यांनी टप्प्याटप्प्याने एक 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 अशी गायी त्यांच्याकडून घेतले, विश्वास खात्री पटल्यामुळं. आणि सगळ्या गायी गॅरंटेड त्यांना दिलेल्या आहेत मित्रांनो. काही शिंगट्या आहेत, काही बिगर शिंगाच्या आहेत. आणि साधारणतः यांचं रेग्युलरली पर डे दूध 200 लिटर जाते. 200 ते 125च्या आसपास दूध जातं, कारण एखादी गाई कमी देते, एखादी गाई जादा देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांनी गोठ्याला खर्च केला नाही बघा मित्रांनो. साधी एक दावण उभा केलेली आहे पायपा का कट करून आणि अँगल ठोकून. आणि झाडांचा निवारा गायींना आहे आणि नॅचरल निवारा म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. पाहताय तुम्ही आता. आता 5 वाजता धार काढता ना? 6 वाजता. आणि सकाळी 7 वाजता. सकाळी 7 आणि 6 म्हणजे 12 तासाचा डिफरन्स, बरोबर 11-12 तासाचा डिफरन्स पडतोय. तर मित्रांनो, या सर्व गायी टॉप लेवलच्या आहेत, एकदम चांगल्या आहेत. आपण आता यांचा पाठीमागून चोख बघूया, त्याचबरोबर कास बघूया. पाहताय मित्रांनो, पहिला रू दुसऱ्या येताच्या अशा गायी आहेत सगळ्या मित्रांनो. ह्या गाईची कास थोडी अशी एकार झालेली आहे बघा, पण काय अडचण नाही होते, ती हळूहळू कव्हर होते. आणि सगळ्या गायींची सडं बघा तुम्ही मित्रांनो, काळे आणि एकदम लांब आणि चारी पण सडं समान आहेत बघा. तर ही गाय अलीकडची आहे, ती 12-13 12-13 लिटर आत्ता दूध देते. येऊन किती दिवस झाले तिला? 3-4 दिवस. तर साधारणतः एक 21 दिवस झाल्यानंतर गाईचं खरं दूध कळायला चालू होतं. एक 15-16 15-16 देईल की जास्त देईल? बरं, साधारणतः 17-18 लिटर दूध दिलं असं ते सांगतायत. कारण कोणतीही गाई असू द्या, गेल्यानंतर 21व्या दिवसापासून तिचं खरं दूध निघायला चालू होतं. एकदम सिस्टमॅटिकली यांचा गोठा आपल्याला पाहायला मिळतोय. पेंट किती घालता साधारणतः
पेंड 2 किलो पेंड आणि हा, 4 किलो बारली.
एका टायमाला? बारली बारली चरताय.
हां.
बरं, बारलीमुळं काही दुष्परिणाम झालेला आपल्याला लक्षात येते का?
काय सुद्धा आजार वाढत नाही.
काय नाही. बरं, म्हणजे काही शेतकरी म्हणतात बारली ही गायींच्या आरोग्यासाठी हानिकारक असते, पण काही शेतकरी त्याच्याकडं पॉझिटिव्हली बघतात आणि जे बारले घालतायत त्यांचा पण मी बऱ्यापैकी म्हणतोय, बघतोय की चांगला रिझल्ट आहे, कसल्याही प्रकारचा गाईला धोका नाही असं त्यांच्या सांगण्यातून येते. एकंदरीत आपण आता पाहतोय सर्व गायी चांगल्या आहेत मित्रांनो. साधारणतः एका दिवसाला 200 लिटर जर दूध गेले यांचं तर महिन्याचं 6000 लिटर दूध झालं मित्रांनो. 6000 लिटर दुधाची यांना 1,86,000 रुपयाच्या आसपास पगार येते. साधारणतः 30 ते 31 रुपयाच्या मध्ये यांना रेट पडतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गायी थोड्याशा प्युअर HFमधल्या असल्याने यांना फॅट आणि SNF चांगला लागतंय, त्यामुळं यांना रेट चांगला पडतोय. आणि ही गाय पाहताय ते तुम्ही क्रॉस जर्सी आहे बघा. 10 गायींमध्ये अशी एखादं जर्सा असलं की त्या सर्व दुधाचं फॅट आणि SNF चांगलं लागतं मित्रांनो. तर त्यांनी त्याच्यासाठी ही एक गाय घेतलेली आहे. साधारणतः 1,86,000 रुपये त्यांना पगार मिळतोय. वरचे 86,000 रुपये त्यांचा खर्च आणि वरून 10,000 रुपये जर त्यांनी एक्स्ट्रा सोडले, समजा एखाद्या गाईला मस्टडी झाली, येलेले किंवा कॅल्शियम कमी पडलेलं आहे, इतर खर्च आहे, त्याचबरोबर मल्टीस्टार आहे, म्हणजे अनेक औषधं लागत आहेत मित्रांनो. तर 10,000 रुपये खर्च सोडला आणि वरचे 86,000 रुपये त्यांच्या वैरण तर काय ह्यांच्या घरीच आहे, घरचीच वैरण आहे. वरचा 86,000 रुपये आणि ते 10,000 रुपये जर सोडले तर साधारणतः यांना महिन्याला 90,000 ते 80,000 रुपये आरामात राहत आहेत. ह्या गाईची दुधाची शेर बघा मित्रांनो, त्याचबरोबर कास बघा, एकदम व्यवस्थित आणि जातीवंत गाय आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती आपले नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ह्या पण गाईची मित्रांनो कास चालू आहे, एकदम चांगले आहेत दुधाच्या शिरा. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की शेतीबरोबर जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय हा एकदम चांगला आहे. दुधाच्या व्यवसायातून आपण महिन्याकाठी जर 10 गायी घेतल्या तर आरामात आपण एक 70 ते 80 हजार रुपये आरामात कमवू शकतो. आणि आपल्याला आपल्या शेतासाठी शेणखत म्हणून पण यांच्या शेणाचा त्याचबरोबर मुतारीचा उपयोग होऊ शकतोय. तर असं हे कुटुंब शरद रोंगे यांच्याकडं शेती पण भरपूर आहे. त्याचबरोबर त्यांनी दुधाचा पण जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय निवडला आणि याच्या माध्यमातून ते चांगलं इन्कम कमवत आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.